नमस्कार मित्रांनो, आज आपण जामले येथील कंसरा माता आणि उन्हाबाळाचं जे मंदिर आहे <clears throat> त्या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण मंदिरामध्ये आता आलोय. इथं आपण पाहू शकता ही गोमातेची मूर्ती आणि पुढे या ठिकाणी गाभाऱ्यामध्ये ऊन्हाबाळ आणि कंसरा मातेची मूर्तीची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. श्री काशीनाथ यादव गायकवाड यांनी ते हयात असताना त्याची स्थापना केली. ते आत्ता आपल्यामध्ये नाहीत, ते कैलासवासी झालेले आहेत. त्यांनी या ठिकाणी हे फार मोठं काम केलेलं आहे. सर्व गावाच्या वतीने आणि सर्वांना सोबत घेऊन, गावाला सोबत घेऊन त्यांनी या मंदिराची स्थापना या ठिकाणी करून यात्रेचा जो कार्यक्रम देव दीपावलीला असतो तो या ठिकाणी त्यांनी ती सुरुवात केलेली आहे. तर त्यांचं खरंच या कामासाठी खूप मोठं योगदान या ठिकाणी आहे. या ठिकाणी हे गोधन पाणी म्हणून प्रसिद्ध आहे आणि हे जनावरं जंगलामध्ये जेव्हा चरण्यासाठी येतात तेव्हा त्यांना पिण्यासाठी हे पाणी या ठिकाणी उपलब्ध असतं. तर हे गोधन पाणी या नावाने या ठिकाणी प्रसिद्ध आहे.
काय?